दिवा शहरातील पाणी टंचाईच्या समस्येविरोधात शिवसेना पक्षानं अनोख्या पद्धतीनं आंदोलन केलं. गेल्या 12 वर्षांपासून बंद असलेल्या दोन जलकुंभाचं श्राद्ध घालून शिवसेनेच्या महिला आघाडी आणि शिवसैनिकांनी दिवा शहर महिला संघटिका ज्योती पाटील यांच्या नेतृत्वाखाली प्रशासनाचा निषेध केला आणि पाणी समस्येकडे लक्ष वेधलं. दिवा शहरात पाणी टंचाईची समस्या मोठ्या प्रमाणावर आहे, त्यामुळे नागरिक त्रस्त झालेत. पाण्यासाठी अनेकांना पायपीट करावी लागते. या शहरातील पाणी टंचाईची समस्या दूर व्हावी यासाठी या शहरातील बेतवडे येथे 12 वर्षापूर्वी दोन जलकुंभ बांधले होते, परंतु हे दोन्ही जलकुंभ आज तागायत बंद असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे शहरातील अनेक भागात असमान पाणी वितरण होत आहे, तर काही ठिकाणी पाणी टंचाईची समस्या भेडसावते. पाणी टंचाईची समस्या असतानाही अद्याप हे जलकुंभ सुरू करण्यात आलेले नसल्यामुळे नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण निर्माण झाले. नागरिक विविध टीका करू लागलेत. आता यामध्ये विरोधी पक्षांनी देखील उडी घेतली आहे. नागरिकांसाठी बांधण्यात आलेले जलकुंभ अद्याप बंद का, असा सवाल शिवसेना पक्षाकडून विचारला जाऊ लागलाय. शिवसेना पक्षाच्या वतीनं रविवारी अनोखं आंदोलन करण्यात आलं. महिला पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेत जलकुंभाचं श्राद्ध घालत आंदोलन केलं. या अनोख्या आंदोलनाकडे सर्वांचं लक्ष वेधलं होतं. यावेळेला काही कार्यकर्त्यांनी मुंडन करून आणि अंतिम संस्कार करत प्रशासनाचा बेजबाबदारपणाचा निषेध केला. यावेळेला ज्योती पाटील यांनी प्रशासनावर प्रश्नांची सरबत्ती केली. जर या जलकुंभातून पाणीपुरवठा करायचाच नव्हता तर ते कशासाठी बांधले आणि त्यावर झालेला लाखो रुपयांचा खर्च कोणाकडून वसूल करणार, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय.